खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
श्री संत केशवराज महाराजांची पुण्यतिथी विविध कार्यक्रमांनी साजरे. अकरा क्विंटल महाप्रसादाचे वाटप. संग्रामपूर तालुक्यातील चांगेफळ बुद्रुकचे आराध्य दैवत श्री संत केशवराज महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त दिनांक बावीस नोव्हेंबर शनिवार रोजी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारो भाविकांना अकरा क्विंटल महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. श्री संत केशवराज महाराज नगरी चांगेफळ बुद्रुक येथे पंधरा नोव्हेंबर रोजी स्वामी रामभारती महाराज यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून ह भ प रामदास महाराज तायडे निरपूरकर यांच्या वाणीतून भक्तिमय महाशिवपुराण कथेला सुरुवात करण्यात आली व सातही दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांनी गावातील वातावरण भक्तिमय झालं होतं. कथेत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी दररोज महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. महाराजांच्या पालखी सोहळ्यात हजारो भाविक सहभागी झाले होते. गावात ठिकठिकाणी रांगोळ्या काढून गावातील वातावरण भक्तिमय झाले होते. चांगेफळ गावात जणू काही दिवाळी होते. पालखी सोहळ्यात सहभागी होणाऱ्या भाविकांसाठी ठिकठिकाणी चहा, पाणी, पोहे याची व्यवस्था गावकऱ्यांनी केले होते. या दरम्यान विशेष म्हणजे पंचक्रोशीतील महिला भजनी मंडळांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आज शनिवार रोजी नगर प्रदक्षिणा करून मंदिरात आरती केल्यानंतर महाप्रसादाचे भाविकांना वाटप करण्यात आले. गावकरी व पंचक्रोशीतील नागरिक, भाविक अशा हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी भाविकांचा उत्साह ओसंडून वाहत होता. गावकरी व टाळकरी व पंचक्रोशीतील सेवाधारी वृंद यांनी सोहळ्यात धार्मिक कार्यक्रमात सहभाग घेऊन संत केशवराज महाराजांचे आशीर्वाद घेतले. यावेळी भाविकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होते. Ahilya News twenty four करिता सौ सरलाताई राजेंद्र ससाने, संग्रामपूर, बुलढाणा.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News चोवीस, बातम्या जशा आहेत तशाच.